नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला पुढे कॅम्पिंग करायचे आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कॅम्पिंगसाठी मी एक फ्लिपकार्टवरून साहित्य मागवलं आहे, तर ती तुम्हाला मी दाखवतो कसं आहे, काय आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे ते पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण लगेच पाहूया फ्लिपकार्टवरून आपण काय मागवलं आहे ते. तर मित्रांनो, हे पहा, ही आहे बॅग, कॅम्पिंगची बॅग मागवली आहे. तर तुम्हाला मी याची क्वालिटी कशी आहे आणि कशी बॅग आहे ते तुम्हाला मी सगळं काही दाखवणार आहे. तर हे पहा मित्रांनो, एकदम तुम्हाला हे फ्लिपकार्टचं लोगो जे आहे ते दिसत असेल, नाव दिसत असेल तुम्हाला. आणि तुम्हाला मी आता दाखवतो कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे ते तुम्हाला मी दाखवतो खोलून. तर हे पहा मित्रांनो, एकदम लय जबरदस्त वाटतंय एकदम. आणि ही मला कितीला पडली ते पण तुम्हाला सांगायचं आहे. तर आधी तुम्हाला पहिल्यांदा हे दाखवतो कसं आहे काय. अरे वा, तर मित्रांनो क्वालिटी तर एकदम एकच नंबर आहे मित्रांनो, लय जबरदस्त. आणि तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवतो. हे जे आहे इथे पाण्याची बॉटली ठेवायला जागा. आणि हे पहा, तर हे पहा मित्रांनो, एकदम लय जबरदस्त आहे. आणि याच्यामध्ये एकदम खूप साहित्य, कॅम्पिंगचं जे साहित्य असतं ते खूप याच्यामध्ये मावतं, त्याच्यामुळे ऑनलाईन मागवली मी, कारण आमच्या गावाकडे बाजारामध्ये अशी बॅग भेटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मी ऑनलाईन मागवली. आणि हे पहा, तुम्हाला मी दाखवतो एकदम. हे पहा मित्रांनो, लय जबरदस्त आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो, चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी पण आहे त्याची. याच्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य जे असतं कॅम्पिंग करण्यासाठी ते न्यायचं आहे. आणि एक दोन दोन कप्पे आहेत आणि याच्यामध्ये मोबाईल वगैरे काही ठेवायला, काही ना काही ठेवायला जागा आहे. आणि दोन मोठाले कप्पे आहेत. आणि हे पहा, त्याची क्वालिटी मागून बिगून एकदम मस्त आहे ना. आणि तुम्हाला मी आता घालून दाखवतो आणि कशी दिसते पाठीवर ते पण तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे बॅग आहे कॅम्पिंगसाठी आणि तुम्हाला मी आता घा मी आता तुम्हाला घालून दाखवतो अशा पद्धतीने. आणि हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर जर असं आपण इथे टाईट केलं तर चालायला पण एकदम डोंगरेला बिंगरेला जर आपण ब्लॉग शूट करण्यासाठी गेलो तर एकदम मस्त फील होतं मित्रांनो त्याच्यासाठी. आणि हे असंच. आणि हे पहा कसं लुक दिसतो याचं. तर मित्रांनो, लई कडक वाटतं आणि हे रिकामी बॅग आहे त्याच्यामुळं तुम्हाला थोडं वेगळं दिसत असेल, पण ज्यावेळेस ह्या बॅगीमध्ये साहित्य भरलेलं असेल कॅम्पिंगसाठी आपण जाऊ त्यावेळेस बॅग फुल असणार आणि त्यावेळेस एकदम लय जबरदस्त ही बॅग जी आहे ती थोडी ताणेल आणि एकदम लय खूप छान असं जबरदस्त असं लुक दिसेल. तर मित्रांनो, पुढे येणारे कॅम्पिंग व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लय जबरदस्त आपल्या चॅनलवर ब्लॉग येणार आहेत. आपल्याला पुढे कॅम्पिंग पण खूप करायची आहे आणि लय जंगलामध्ये खूप कॅम्पिंग करायचे आहे. तर मित्रांनो, आजचा आजच्या ब्लॉग्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगतो आणि त्याच्यानंतर काही पुढच्या पण व्हिडिओमध्ये आपण ठेवूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.